हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. कोळी बांधवांची परंपरा, मांगल्याची, श्रद्धेची, समुद्र देवतेच्या पूजनाची. नारळी पौर्णिमेच्या कोळी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या श्रावण मास सुरू आहे आणि श्रावण मासातले आज पौर्णिमा आहे. तिला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि राखी पौर्णिमा देखील आपण म्हणतो. हा योगायोग आहे मित्रांनो. शालिवान शके 1946 क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024. मित्रांनो, पंचमहाभूतांपैकी एक जल म्हणजे पाणी. आपल्या पृथ्वीचा 70% भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्रिशक्तीने पहिला सजीव पाण्यातच निर्माण केला. पाण्याचा सुकाळ किंवा दुष्काळ सर्व सजीवांसाठी जीव घेणा असतो, हे आपणा सर्वांना माहिती आहे. पाणी कमी झाले तरी आपण ओरडतो आणि पाणी जास्त झाले, पाऊस पर्जन्यवृष्टी कमी जास्त झाले की आपण दोन्हीकडून ओरडत असतो मित्रांनो. म्हणूनच जलसंपत्तीवर पोट भरणारा कोळी समाज आज श्रावण मासातल्या नारळी पौर्णिमेला खवळलेला सागर शांत व्हावा म्हणून सागरात महालक्ष्मी रूपी श्रीफळ अर्पण करतात. जणू माता महालक्ष्मी भगवान विष्णूला शांत होण्यास सांगणार आहे. मित्रांनो, पाण्याचा अपव्यय टाळावा, यापेक्षा उलट पाण्याची जास्तीत जास्त बचत करावी. लोकांना पाणपोई उपलब्ध करून द्याव्या. कणकेच्या गोळ्या वा इतर अन्नधान्य जलाशयात टाकावे, जेणेकरून पाण्यातील जीवजंतूंचे पोषण होईल. मित्रांनो, पंचमहाभूतात आढळणाऱ्या कोणत्याही जीवाची हत्या करू नका. ते सेवन करण्यायोग्य असले तरी त्याने आपले पोट भरू नये. मित्रांनो, प्रत्येक गृहिणीने मात्र आजच्या सणाला नारळी भाताचा समावेश आपल्या पंचपक्वान्नात अवश्य करावा. मित्रांनो, भगवान लक्ष्मीनारायणची त्यांच्या मंदिरात जाऊन विधिवत पूजा करावी. आपण म्हणजे या व्यतिरिक्त समाजाने आपल्या देवघरात कलश स्थापना करून वरुण देवतेची आज विधिवत पूजा करा. रोजच कलश स्थापना करत असाल तर उत्तमच. मित्रांनो, आपला शेतकरी दादा देखील या पंचमहाभूतापैकी जल व पृथ्वीवर अवलंबून असतो, पण त्यांच्याकडे पर्यायी नोकरी व्यवसाय आहेत, पण कमी प्रमाणात आहेत. तसेच या समाजाकडे देखील असावे, असतीलही, पण त्याचे प्रमाण वाढवावे. मित्रांनो, या कोळी समाजाला नारळी पौर्णिमेनिमित्त साधी एक दिवसाची सुट्टी द्यायला आजचे सरकार तयार नाही, तर अशा प्रकारची सरकारी व्यवस्था आजच्या सरकारकडून व्हावी अशी अपेक्षा करणे चुकीचे आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा नारळी पौर्णिमेसंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.